Preeti Samel Recipesमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. इथे मी घेतलेले आहेत वेलची केळी आणि ही 3 केळी घेतली आहेत, छोटी केळी आहेत. आता ही पिकलेली केळी जी आहेत ती आपण सोलून घेऊ आणि त्याचे तुकडे करून ह्या मिक्सरच्या भांड्यात आपण घालून घेऊया. ह्याची आपल्याला एक चांगली पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आज आपण केळीपासून पौष्टिक असा नाश्ता तयार करणार आहोत आणि ते देखील केळीच्या पानामध्येच आपण तयार करणार आहोत. घरच्या साहित्यात पौष्टिक असा हा नाश्ता आज आपण तयार करणार आहोत. यानंतर ह्यामध्ये मी 1 वाटी ओला नारळ घेतलेला आहे. ओला नारळ नसेल तरी देखील चालेल, पण असेल तर अवश्य घाला. यानंतर अर्धा कप मी इथे गूळ घेतलेला आहे. इथे घेतलेला एक छोटासा जायफळचा तुकडा आणि 5-6 वेलच्या घेतलेल्या आहेत, त्या घालूया आणि ह्याला बारीक असं वाटून घेऊ. तर इथे बघा ह्याचा मस्त असा सुगंध पसरलेला आहे, छान असं बारीक वाटून घेतलेलं आहे. आता एका भांड्यामध्ये मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर हे 2.5 कप तांदळाचं पीठ मी इथे घेतलेलं आहे. हे पीठ थोडंसं जाड आहे आणि इथे 0.75 कप मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि ह्यामध्ये चवीनुसार मीठ घालूया आणि हे जी पेस्ट आपण तयार केली आहे केळी आणि गुळाची ती यामध्ये घालूया. तर मस्त असे बारीक वाटून घ्यायचं आहे. आता ही सर्व पेस्ट मी काढून घेते. यानंतर यामध्ये आपल्याला घालायचं आहे तूप. तर इथे मी 2 मोठे चमचे तूप घालते. साजूक तुपामुळे स्वाद तर वाढेलच, पण मऊपणासुद्धा वाढतो. त्यानंतर इथे मी 1 मोठा चमचा मलाई घेतलेली आहे किंवा साय दुधावरची जी आहे ती घेतलेली आहे. जास्त असेल तर तुम्ही जास्तही वापरू शकता. ह्यामध्ये जितकी साय असेल तितका हा पदार्थ छान असा मऊ तयार होईल. आणि हे सर्व आता मी हाताने मिक्स करून घेते. हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर ह्यामध्ये मी 1 वाटी दूध वापरणार आहे. तर दूध हे नॉर्मल टेम्परेचरचं दूध आहे, म्हणजे गरम करून थंड केलेलं दूध आहे, तेच मी इथे वापरलेलं आहे. तर तुम्ही फक्त दूध पण इकडे वापरू शकता किंवा दूध आणि पाण्याचा देखील वापर करू शकता किंवा नुसत्या पाण्याचा देखील वापर करू शकता. तर मी इथे 1 वाटी दूध वापरलेलं आहे आणि त्यानंतर थोडासा पाण्याचा वापर करणार आहे. तर इथे लागेल तसं पाणी घालून मी एक घट्टसर गोळा तयार करून घेणार आहे. तर आज आपण केळीच्या पानातील kelichi bhakri तयार करणार आहोत. पीठ इथे मी घट्ट तयार करून घेतलेलं आहे आणि 1 चमचा तूप यावर घातलेला आहे. आता बघा असं पीठ मी जास्त घट्टही नाही आणि जास्त सैलही नाही असं पीठ मी इथे तयार केलेलं आहे. तर ही आपण भाकरी जी आहे ती मस्त अशी केळीच्या पानात तयार करूया. पीठ आपलं तयार झालेलं आहे. आता मी इथे तवा घेतलेला आहे आणि इथे केळीची पानं जी आहेत ती स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहेत, चांगली धुवून घ्यायची. आणि आता ह्या पद्धतीने मी ह्या तव्यामध्ये ठेवलेली आहेत. आता थोडंसं तूप ह्यावर घालूया आपण, चांगलं पसरवून घ्यायचं तूप. तर अर्धा चमचा तूप मी ह्यामध्ये घातलेला आहे.
आणि यानंतर या पानावर ही जी भाकरी आहे ती आपण थापून घेणार आहोत. तर आज आपण मस्त असा पौष्टिक असा नाश्ता तयार करणार आहोत. लहान मुलांसाठी हा खूप छान नाश्ता आहे. तर ही भाकरी जी आहे ती थोडी जाडच असते, त्यामुळे इथे पीठ जरा जास्तच घ्यायचं आहे. तर असा गोळा मी तयार करून घेतलेला आहे. आता ह्याला आपल्याला थापून घ्यायचं आहे. काठ फाटले तर ते हाताने व्यवस्थित करून घ्यायचे आहेत आणि इथे हे थापून घ्यायचं. तर इथे ही जी भाकरी आहे ती जाडसुद्धा करू शकता किंवा पातळही करू शकता. पातळ केली तर ती लवकर शिजते आणि जाड केली तर ती मस्त मऊसूद होते, पण ती शिजण्यासाठी बराच वेळ लागतो, बऱ्याच वेळा ती कच्ची पण राहू शकते. त्यामुळे इथे मी थोडीशी ही पातळच करते आहे. तर हे असं थापून घेतलेलं आहे मी व्यवस्थित, त्याचे काठ चांगले करून घेते. आणि आता वरून देखील थोडंसं ह्याला पाणी लावायचं आहे. तर मी इथे पाणी घेतलेलं आहे आणि पाण्याचा हात लावून घेते, म्हणजे मग मस्त ह्याला शायनिंग येईल, एकदम कोरडी होणार नाही. आणि आता वरूनसुद्धा मी केळीची पानं ठेवणार आहे, तर त्यालासुद्धा मी तूप लावून घेतलेलं आहे. आणि या पद्धतीने मी ही केळीची पानं यावर ठेवलेली आहेत. आता एक झाकण यावर आपण ठेवून देऊ आणि आता हे आपण शिजवण्यासाठी ठेवून देऊया. तर इथे गॅस मी ऑन केलेला आहे आणि आता ह्यावर हा तवा ठेवून देऊ आणि गॅसची आच जी आहे ती एकदम मंद ठेवायची आणि मंद आचेवर ह्याला आपण शिजवायचं आहे आणि वरून काहीतरी वजन वस्तू ठेवायची आहे. एक 10 मिनटं झालेली आहेत आणि आता आपण ही भाकरी जी आहे ती उलट करू. या पद्धतीने उलट करून घ्यायची. आता मागच्या साईडने हे व्यवस्थित शिजलेलं आहे. आता दुसरी साईड देखील आपण शिजवून घेऊ. मात्र ही भाकरी जी आहे ती जास्त करपवायची नाही. जास्त तुम्ही त्याला डाग पाडले तर मग ती चिवट होऊन जाते, त्यामुळे तिला सॉफ्टच ठेवायची, म्हणून मंद आचेवर तिला शिजवून घ्यायचं आहे. तर दोन्ही साईडने मी मस्त अशी ही भाकरी जी आहे ती शेकून घेतलेली आहे. आता ह्या भाकरीला बघा असे डाग पडलेले आहेत. असे डाग पडता कामा नये, नाहीतर मग वरचा जो लेअर आहे तो एकदम चिवट बनतो. त्यामुळे अशी भाकरी बनवायची. बघा मस्त अशी भाकरी तयार झालेली आहे, एकदम सॉफ्ट ही भाकरी तयार होते. तर आता आपण ह्याचे तुकडे तयार करून घेऊ आणि मी तुम्हाला दाखवते की ही भाकरी किती सॉफ्ट तयार झालेली आहे. हे बघा मस्त सॉफ्ट अशी ही भाकरी तयार होते, पौष्टिक आहे, स्वादिष्ट आहे आणि लहान मुलांसाठी खूप छान आहे. दुधात भिजवून तुम्ही त्यांना देऊ शकता. तर इथे आपली ही भाकरी जी आहे ती आता मस्त अशी तयार झालेली आहे. अगदी हेल्दी नाश्ता आहे. केळीची पानं जर तुमच्याकडे नसतील तर हे जे पीठ आहे ते पातळ पीठ तयार करायचं आणि ह्याचे डोसे टाईप करायचं किंवा चिला टाईप करायचं, ते पॅनकेक पण खूप छान होतात. तर आज आपण केळीच्या पानात ही भाकरी तयार केली आहे. बघा किती सॉफ्ट तयार झालेली आहे आणि मस्त त्याला पानांची डिझाईन पण आलेली आहे. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.